नमस्कार मित्रांनो, भावी शिक्षक आणि शिक्षिकांनो, tips4tet मध्ये मी अक्षय विरकर तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. सध्या आपण सामाजिक शास्त्रची नोट्सची सिरीज चालू केलेली आहे. आता सामाजिक शास्त्र हा विषय 60 मार्कासाठी आहे. आता 5 व्हिडिओ झालेले आहेत, 4 व्हिडिओ झालेले आहेत. त्याच्यामध्ये मी सामाजिक शास्त्राबद्दल सांगत आहे की सामाजिक शास्त्र 60 मार्काचा आहे, त्याच्यामध्ये भूगोल 30 मार्क आहे, इतिहास 30 मार्क आहे. मग भूगोलामध्ये 22 मार्क हे भूगोलावर आधारित असतात आणि 8 मार्क हे पर्यावरण आणि अर्थशास्त्रावर आधारित असतात. तसंच इतिहासामध्ये 30 मार्क हे, त्या 30 पैकी 22 मार्क हे इतिहासावर आणि बाकीचे 8 मार्क हे नागरिकशास्त्रावर आधारित असतात. आता जो भूगोल काही घटक आहे तो 30 मार्काचा आहे. या 30 पैकी 22 प्रश्न हे भूगोलावर आधारित असतात. मग या भूगोलामध्येच जगाचा भूगोल हा सुद्धा एक घटक आहे आणि याच्यावर 100% प्रश्न असतात. 6 ते 7 मार्काला प्रश्न हे आपल्याला जगाच्या भूगोलवर, जास्तीत जास्त 10 मार्काचे प्रश्न हे आपल्याला जगाच्या भूगोलवर पाहायला मिळतात, जे की जुन्या अभ्यासक्रमाच्या पुस्तकामध्ये आपल्याला 6वी, 7वी, 8वी इथपर्यंत पाहायला मिळतात, सध्याच्या अभ्यासक्रमामध्ये नाही आहेत. मग आता आपण सध्या जी काही सिरीज चालू केलेली आहे त्याच्यामध्ये 21 चॅप्टर आहेत. मग याची PDF सुद्धा आपण लॉन्च केलेली आहे, तुम्हाला घ्यायची असेल तर ते घेऊ शकता. याचा स्क्रीनशॉट तिथे दिसत असेल, ती प्रोसेस फॉलो करा. आपण याच्याबद्दल जास्त मार्केटिंग करणार नाही आहेत. सध्या आपण 4 घटक पाहिलेले आहेत. 4 घटक कुठले कुठले पाहिलेले आहेत? इस्रायल पाहिला, सौदी अरेबिया पाहिला, मलेशिया पाहिला, जपान पाहिला आणि आजच्या या व्हिडिओमध्ये आपण श्रीलंका या देशाबद्दल महत्त्वाची माहिती पाहणार आहोत, म्हणजे या नोट्स पाहणार आहोत. त्याच्यामध्ये आपण प्रश्न उत्तराच्या स्वरूपात पाहणार आहोत. तर आता अवांतर चर्चा न करता आपण डायरेक्ट नोट्सला सुरुवात करू, जे की प्रश्न उत्तराच्या स्वरूपात आहे. पाचवा घटक आहे श्रीलंका. याच्यामधला पहिला प्रश्न आहे, भारताच्या कोणत्या दिशेला श्रीलंका आहे? हा प्रश्न आपल्या TETला विचारला गेलेला आहे. भारताच्या कोणत्या दिशेला श्रीलंका आहे? तर भारताच्या दक्षिणेकडे असलेला आपला शेजारी देश म्हणजे श्रीलंका. भारताच्या दक्षिणेकडे श्रीलंका हा देश आहे. कशामुळे श्रीलंका हा देश भारताच्या मुख्य भूमीपासून अलग झालेला आहे? कशामुळे श्रीलंका हा देश भारताच्या मुख्य भूमीपासून अलग झालेला आहे? तर पालच्या सामुद्रधुनीमुळे. हा प्रश्न बऱ्याच वेळा परीक्षेला आलेला आहे आणि इतर स्पर्धा परीक्षेला सुद्धा येऊन गेलेला आहे. श्रीलंकेला पाचूचे बेट का म्हणतात? श्रीलंकेला पाचूचे बेट का म्हणतात? तर श्रीलंकेला लागलेल्या हिरवागार सृष्टी सौंदर्यामुळे श्रीलंकेला पाचूचे बेट म्हणतात. श्रीलंकेला लाभलेल्या हिरव्यागार सृष्टी सौंदर्यामुळे श्रीलंकेला पाचूचे बेट म्हणतात. श्रीलंका व भारत यांच्या दरम्यान काय आहे? श्रीलंका व भारत यांच्या दरम्यान काय आहे? तर मन्नारचे आखात आहे. श्रीलंका व भारत यांच्या दरम्यान मन्नारचे आखात आहे. श्रीलंकेच्या उत्तरेला व पूर्वेला काय आहे? श्रीलंकेच्या उत्तरेला व पूर्वेला काय आहे? तर श्रीलंकेच्या उत्तरेला व पूर्वेला बंगालचा उपसागर आहे.
श्रीलंकेतील सर्वात मोठी नदी कोणती? श्रीलंकेतील सर्वात मोठी नदी कोणती? तर महावेली गंगा व पूर्व भागात वाहते. आता श्रीलंकेतील सर्वात मोठी नदी महावेली गंगा व ही पूर्व भागात वाहते. श्रीलंकेच्या कोणत्या भागात भात शेती केली जाते? श्रीलंकेच्या कोणत्या भागात भात शेती केली जाते? तर सखल भागात व डोंगर उतारावर भात शेती केली जाते. श्रीलंकेत डोंगर उतारावर कशी शेती केली जाते? श्रीलंकेत डोंगर उतारावर कशी शेती केली जाते? तर पायऱ्या पायऱ्यांची शेती केली जाते. श्रीलंका देश कोणत्या उत्पादनात स्वावलंबी झाला आहे? श्रीलंका देश कोणत्या उत्पादनात स्वावलंबी झाला आहे? तांदूळ उत्पादनात. श्रीलंकेत कशाचे खाणकाम चालते? श्रीलंकेत कशाचे खाणकाम चालते? तर माणिक, टोपाज यांसारख्या मौल्यवान रत्नांचे खाणकाम चालते. श्रीलंकेत कोठे मिठागरे आहेत? श्रीलंकेत कोठे मिठागरे आहेत? तर देशाच्या ईशान्य किनाऱ्यावर मिठागरे आहेत. श्रीलंकेतील पारंपरिक उद्योग कोणते? श्रीलंकेतील पारंपरिक उद्योग कोणते? तर खोबऱ्याचे तेल काढणे, काथ्या तयार करणे, काथ्यापासून गाद्या तयार करणे आणि पायपुसणी बनवणे. खोबऱ्याचे तेल काढणे, काथ्या तयार करणे, काथ्यापासून गाद्या तयार करणे व पायपुसणी बनवणे. श्रीलंका देश कशाची आयात करतो? श्रीलंका देश कशाची आयात करतो? तर खनिज तेल, कापड यंत्रे, कोळसा, वाहने इत्यादी वस्तूंची आयात करतो. श्रीलंका देश कशाची आयात करतो? खनिज तेल, कापड यंत्रे, कोळसा, वाहने इत्यादी वस्तूंची आयात करतो. आता श्रीलंका देश कशाची निर्यात करतो? आयात पाहिलं, आता निर्यात. श्रीलंका देश कशाची निर्यात करतो? तर चहा, नारळ, रबराच्या वस्तू, मौल्यवान रत्ने, खोबरे, मसाल्याचे पदार्थ, दोरखंड इत्यादी वस्तूंची निर्यात करतो. श्रीलंकेतील महत्त्वाची बंदरे कोणती? श्रीलंकेतील महत्त्वाची बंदरे कोणती? तर कोलंबो, जाफना, त्रिकोमाली. श्रीलंकेतील महत्त्वाची बंदरे कोणती? तर कोलंबो, जाफना, त्रिकोमाली. कोलंबो येथे काय आहे? कोलंबो येथे काय आहे? तर आंतरराष्ट्रीय विमानतळ आहे. कोलंबो येथे आंतरराष्ट्रीय विमानतळ आहे. श्रीलंकेतील प्रमुख लोक सिंहली. श्रीलंकेतील प्रमुख लोक कोणते आहेत? तर सिंहली आहेत. सिंहली लोकांची प्रमुख भाषा कोणती? तर सिंहला. सिंहली लोकांची प्रमुख भाषा कोणती? सिंहला. श्रीलंका देशाच्या कोणत्या भागात तमिळ लोक राहतात? प्रश्न महत्त्वाचा आहे.
श्रीलंका देशाच्या कोणत्या भागात तमिळ लोक राहतात? तर देश कोणत्या भागात तमिळ लोक राहतात? तर देशाच्या उत्तर व पूर्व भागात तमिळ लोक राहतात. 20वा प्रश्न आहे, श्रीलंका देशाच्या मध्ये डोंगराळ भागात कोणत्या जमातीचे आदिवासी लोक राहतात? श्रीलंका देशामध्ये डोंगराळ भागात कोणत्या जमातीचे आदिवासी राहतात? तर देशाच्या मध्य डोंगराळ भागात बेद्द जमातीचे आदिवासी राहतात. देशाच्या मध्य डोंगराळ भागात बेद्द जमातीचे आदिवासी लोक राहतात. श्रीलंकेतील बहुसंख्य लोक कोणत्या धर्माचे आहेत? श्रीलंकेतील बहुसंख्य लोक कोणत्या धर्माचे आहेत? तर बौद्ध धर्माचे आहेत. श्रीलंकेतील लोकांचे मुख्य अन्न कोणते? श्रीलंकेतील लोकांचे मुख्य अन्न कोणते? तर भात व मासे हे आहेत. श्रीलंकेची न्यायिक व वैधानिक राजधानी कोणती? श्रीलंकेची न्यायिक व वैधानिक राजधानी कोणती? तर श्री जयवर्धनपुरा कोट्टे. श्रीलंकेची न्यायिक व वैधानिक राजधानी कोणती? श्री जयवर्धनपुरा कोट्टे. श्रीलंकेची नव्याने वसवलेली न्यायिक व वैधानिक राजधानी कधी अस्तित्वात आली? श्रीलंकेची नव्याने वसवलेली न्यायिक व वैधानिक राजधानी कधी अस्तित्वात आली? तर 1982 साली. श्रीलंकेची आर्थिक व प्रशासकीय राजधानी कोणती? श्रीलंकेची आर्थिक व प्रशासकीय राजधानी कोणती? तर कोलंबो. श्रीलंकेतील कृत्रिम बंदर कोणते? श्रीलंकेतील कृत्रिम बंदर कोणते? तर कोलंबो हे श्रीलंकेतील कृत्रिम बंदर आहे. कँडी हे शहर कोठे वसलेले आहे? कँडी हे शहर कोठे वसलेले आहे? तर श्रीलंकेतील कँडी हे शहर दक्षिणेकडील पर्वतीय भागात वसलेले आहे. श्रीलंकेतील कँडी हे शहर दक्षिणेकडील पर्वतीय भागात वसलेले आहे. श्रीलंकेतील कोणत्या शहरात चहा व रबराचे मळे आहेत? श्रीलंकेतील कोणत्या शहरात चहा व रबराचे मळे आहेत? तर कँडी या शहरात. श्रीलंकेची जुन्या काळाची राजधानी कोणती? श्रीलंकेची जुन्या काळाची राजधानी कोणती? तर अनुराधापूर. श्रीलंकेची जुन्या काळाची राजधानी अनुराधापूर. श्रीलंकेतील अनुराधापूर या शहरात काय आहे? श्रीलंकेतील अनुराधापूर या शहरात काय आहे? तर भव्य बुद्ध मूर्ती आहे. त्रिकोमाली कोठे वसले आहे? त्रिकोमाली कोठे वसले आहे? तर त्रिकोमाली हे शहर महावेली गंगा नदीच्या मुखाजवळ वसलेले असून पूर्व किनाऱ्यावरील महत्त्वाचे बंदर आहे. त्रिकोमाली कोठे वसले आहे?
त्रिकोमाली हे शहर महावेली गंगा नदीच्या मुखाजवळ वसलेले असून हे पूर्व किनाऱ्यावरील महत्त्वाचे बंदर आहे. तर अशा पद्धतीने आपण श्रीलंका या देशाचे महत्त्वाचे 31 प्रश्न उत्तर हे आपण 8 ते 9 मिनिटांमध्ये पाहिलेले आहेत. आता आपण श्रीलंका या देशातील अतिशय महत्त्वाची एक्स्ट्रा इन्फॉर्मेशन पाहणार आहोत, जे की तुम्हाला पुस्तकाव्यतिरिक्त आहे आणि कुठेही सहसा मिळणार नाही, मिळेल पण त्याच्यासाठी खूप शोधाशोध घ्यावी लागेल. श्रीलंकेच्या दक्षिणेकडील मध्य भागातील पर्वतमय प्रदेश या देशाचा जलविभाजक आहे. श्रीलंकेच्या दक्षिणेकडील मध्य भागातील पर्वतमय प्रदेश या देशाचा जलविभाजक आहे. या भागात पिदुरुतलागला 2524 मीटर व आदाम 2243 मीटर अशी दोन उंच शिखरे आहेत. श्रीलंकेच्या उत्तरेकडे जाफना द्वीपकल्पाचा सपाट भाग असून त्याच्याजवळ अनेक लहान बेटे आहेत. श्रीलंकेतील नारळ जगात उत्तम मानले जाते. श्रीलंकेतील नारळ जगात उत्तम मानले जाते. भारताच्या दक्षिण किनाऱ्यापासून श्रीलंकेच्या किनाऱ्यापर्यंत बेटांची एक रांग गेली आहे. तिला रामाचा सेतू किंवा आदाम पूल असे म्हणतात. भारताच्या दक्षिण किनाऱ्यापासून श्रीलंकेच्या किनाऱ्यापर्यंत बेटांची एक रांग गेली आहे. तिला रामाचा सेतू किंवा आदामचा पूल असे म्हणतात. श्रीलंका देशाच्या मन्नारच्या आखाताजवळ समुद्रातून कालवे, शिंपले काढणे, त्यातून मोती मिळवणे हा व्यवसाय चालतो. 1972 पर्यंत श्रीलंकेचे नाव सिलोन होते. श्रीलंकेचे नाव पूर्वी 1972 पर्यंत काय होते? तर सिलोन होते. हिंदी महासागरामध्ये श्रीलंकेचा आकार एका मोत्यासारखा दिसतो. हिंदी महासागरामध्ये श्रीलंकेचा आकार एका मोत्यासारखा दिसतो, यामुळे याला हिंदी महासागराचा मोती सुद्धा असे म्हणतात. हिंदी महासागराचा मोती कोणाला म्हणतात? तर श्रीलंकेला. अर्जुन रणतुंगा, मुथय्या मुरलीधरन, कुमार संगकारा, महिला जयवर्धनी, अजंता मेंडिस, चमुंडा वास, दिलशान हे श्रीलंकेचे नावाजलेले क्रिकेटपटू आहेत. श्रीलंकेतील कँडी हे शहर थंड हवेचे ठिकाण आहे. श्रीलंकेतील जाफना हे शहर देशाच्या उत्तर किनाऱ्यावरील महत्त्वाचे बंदर आहे आणि व्यापाराचे केंद्र आहे. तलाई मन्नार हे शहर मन्नारच्या आखातातील द्वीपकल्पाच्या किनाऱ्यावर वसलेले आहे. येथून मोती काढण्याचा व्यवसाय मोठ्या प्रमाणावर चालतो. अशा पद्धतीने आपण श्रीलंका या देशाची सुद्धा व्यवस्थितपणे, शिस्तपणे माहिती पाहिलेली आहे, 31 प्रश्न उत्तरं पाहिलेले आहेत आणि त्याच्यामध्ये पुन्हा नंतर एक्स्ट्रा इन्फॉर्मेशन सुद्धा पाहिलेली आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओ पाहून तुमचा काही फायदा होत आहे असं वाटत असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुमच्या काही समस्या प्रश्न असतील तर ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि हा व्हिडिओ पाहून तुमचा काही फायदा होत असेल तर लागलीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा. लाल रंगामध्ये सबस्क्राईब बटन आहे ते दाबा, त्यानंतरची जी घंटी आहे ती सुद्धा दाबा व ऑल नोटिफिकेशन बेल सिलेक्ट करा, म्हणजे जेणेकरून सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येतील. आणि हा व्हिडिओ किंवा ह्या नोट्स जर तुम्हाला पाहिजे असतील, PDF स्वरूपात पाहिजे असेल तर याची प्रोसेस तुम्हाला इथं खाली दिलेली असेल, ती प्रोसेस फॉलो करा आणि त्या नोट्स तुम्ही घेऊ शकता. आता याच्यामध्ये आपण फक्त जगाचा भूगोल आहे, त्याच्यानंतर आपलं तिसरे ते आठवी जुनं विज्ञानसुद्धा आपण लॉन्च केलेलं आहे, त्यानंतर आपण हे सुद्धा आहे परिसर अभ्याससुद्धा लॉन्च केलेला आहे. लागलीच काही दिवसामध्ये आपण अतिशय महत्त्वाच्या सामाजिक शास्त्राच्या नोट्स जुन्या अभ्यासक्रमाच्या प्लस त्याच्यामध्ये नवीन ॲडिशनल माहिती नवीन अभ्यासक्रमाचे याचं कॉम्बिनेशन करून केलेले नवीन नोट्ससुद्धा लॉन्च करणार आहोत. ते त्याची माहिती तुम्हाला व्हॉट्सअपला कळून जाईल. ज्यांनी सर्वांच्या सर्वजण व्हॉट्सअपला हाय करा, व्हॉट्सअपला माझा नंबर सेव्ह करून घ्या, म्हणजे सर्व व्हॉट्सअपला तुम्हाला माहिती कळेल आणि व्हिडिओमध्ये सुद्धा तुम्हाला माहिती मिळून जाईल. तर ठीक आहे, आजच्या या व्हिडिओ एवढंच ठीक आहे. तुम्हाला व्हिडिओ तर पुढल्या व्हिडिओमध्ये आपण आफ्रिका खंडाची माहिती पाहू आणि आफ्रिका खंडाबद्दल विस्तृत स्वरूपात माहिती पाहू.